सरस्वती रविशुक्रबृहस्पति मन्यदानिस्मरणित्यमेधवनि प्रवर्तते. सरस्वती नमस्तुभ्यं वरदकामरूपिणि विद्यारंभं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा. श्री गणेशाय नमः. ग्रंथ तोंडओळख, लेखक doctor Ramchandra Pralhad Parnerkar P H D, संग्राहक कैलासवासी दत्तात्रय पांडुरंग जोशी, श्री विमल श्री विमल पब्लिशर्स पारनेर. प्रकरण सव्वीसावे. मनुष्याने व्यवहारात एकमेकांशी कसे वागावे. पान क्रमांक एकशे एक. मनुष्याने आपला स्वभाव रोजच्या व्यवहारात जगता जगतात विशिष्ट प्रकारे वळण लावून अनुरूप बनविला पाहिजे. यात पुरुषांपेक्षा स्त्रियांवर अधिक जबाबदारी असते. तसे पाहू गेले असता कोणत्याही माणसाच्या दुसऱ्याच्या आज्ञेत सतत वागणे नको असते. इतकेच काय, परंतु एखाद्या वेळेचे आज्ञापालन देखील मनुष्य अगदी मनापासून करतोच असे नाही. आजच्या जगात सर्वसाधारणतः पुरुषास घराबाहेरचा काळ अशा रीतीने आपल्या मनाविरुद्ध इतरांच्या आज्ञापालनातच घालवावा लागतो. अर्थात घराबाहेरचे त्याचे जीवन कळत न कळत त्याच्या मनाविरुद्ध वागून घालवावे लागत आहे. अशा परिस्थितीत तो जेव्हा घरी येतो त्यावेळीही जर त्याची पत्नी त्यास आज्ञा करून सांगू लागली अथवा त्या थाटाने बोलू लागली तर साहजिकच त्यास राग येतो. बरे, उलटपक्षी पत्नीसुद्धा आपल्या मनासारखे काही व्हावे असे वाटणे साहजिकच आहे. अर्थात घरातील हार्मोनी टिकून हे सर्व घडून आणावे याकरता नेहमी सजेस्टिव्ह बोलण्याची पद्धत स्त्रियांनी लावून घेतलेली चांगली. तसेच एकत्र कुटुंबात राहत असता लहान मुले व मोठी माणसे यांच्यासह राहत असता तरुण पती पत्नींना एरवी जेवढा एकांत हवा वाढतो तेवढा मिळणे शक्य नसते. अशा वेळी त्यांची कुचंबना झाल्यासारखी होते. परंतु त्यातच राहून आपल्या भावनांना योग्य रीतीने वळण लावण्याचे शिक्षण त्यांना घेता येते. त्यातल्या त्यात घरातील प्रत्येक माणसाशी वागत असता निरनिराळ्या भावनांचा परिपोष आणि आविष्कार सारखा एकामागून एक करण्याची पाळी येते. तेव्हा साक्षीपणे संसार करणे किती किती कठीण आहे विचारवंतांना सहज पटण्यासारखे आहे. जगत असता एकमेकांच्या भावनांची कदर जर मनुष्य करणार नाही तर त्या सुख लाभणे कठीण आहे. तो आपण होऊनच आपले जीवन कधी संशयाने, तिरसटपणाने, कधी हेकेखोरेने, कधी बारे बेपर्वाईने दुःखी करत असतो. या सर्व खाचखळग्यांना ओळखून जो जागरूकपणे जगतो तोच सुखी होऊ शकतो. अनंत कोटि ब्रह्मांड नायक राजाधिराज पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया. पूर्णवाद की जय. जय पूर्णवाद, जय शिवराम.